सो नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज जो आपला Walk-in Drive झाला त्या Walk-in Driveबद्दलचा एक डिटेल व्हिडिओ करावं अम, असं मला वाटलं, कारण अ, या ड्राईव्हमधून काही बरेच सारे ऑब्झर्वेशन्स होते आणि ते आपल्या ग्रामीण भागातील मुलांपर्यंत पोहोचावेत. अ, त्याच्यामागचं रिझन असं होतं की या ड्राईव्हसाठी बऱ्याच अ, लांबून मुलं आली होती. सांगली, सातारा, कोल्हापूर आणि बऱ्याच भागातून मुलांचा अटेंडन्स होता. साधारणतः आम्ही दोन बॅचमध्ये हा ड्राईव्ह कंडक्ट केला. हा ड्राईव्हची ॲड जेव्हा मी पोस्ट केली होती त्यावेळेस अम, साधारण चारशे ते पाचशे मुलांनी इंटरेस्ट शो केला होता. त्या ग्रुपमध्ये जॉईन झाले होते मुलं. बट ज्यावेळेस रिअल टाईम इंटरव्ह्यूला यायची वेळ झाली किंवा रिअल टाईम Walk-in Driveला यायची वेळ झाली त्यावेळेस साधारणतः मॅक्स टू मॅक्स चाळीस लोकांनी इंटरव्ह्यू अटेंड केला असेल. म्हणजे तुम्ही विचार करा की टेन पर्सेंट जो इंटरेस्ट केलेल्या मुलांच्यापैकी टेन पर्सेंट मुलांनी हा वॉक इन अटेंड केला. आता अ, बऱ्याच वेळा आपण असं ऐकतो की बाहेर ओपनिंग नाहीत आहे, जॉब ओपनिंग नाहीत आहे, जॉब मिळत नाही येत आहे. बऱ्याच वेळा अशी कंप्लेंट करत राहतो की आपण अ, नाही यार, अवेलेबलच नाहीत, अपॉर्च्युनिटी नाहीत आहे. अ, तुम्ही तुमच्या पालकांना सांगत असाल किंवा तुम्ही स्वतः असं डिमोटिवेटेड असाल की नाही, अपॉर्च्युनिटी नाही येत आहे. पण माझ्या माहितीनुसार आज माझ्या कनेक्ट्समधले तिन्ही कंपनींचे, जवळपास तीन कंपनींचे Walk-in Drive होते. आता Walk-in Drive जे असतात ते फ्रेशर लोकांचे Walk-in Drive mostly Saturday आणि संडेला असतात. त्यामुळं जेव्हा आपण कधी Walk-in Driveचा विचार करतो आहोत, ॲज अन फ्रेशर म्हणून जॉबचा विचार करतो आहोत, तेव्हा आपण स्पेशली सगळे Walk-in Drive जे आहेत ते Walk-in Drive attend केले पाहिजेत. आता Walk-in Drive कोण अटेंड करतं आणि कोण अटेंड करत नाही आहे? सो Walk-in Drive ते लोक अटेंड करतात की ज्या लोकांना कॉन्फिडन्स आहे एखाद्या टेक्नॉलॉजीबद्दलचा. फॉर एक्झाम्पल, आत्ताचे जर फ्रेशरचा Walk-in Driveबद्दल आपण स्पेशली बोललं तर कधी कोणताही Walk-in Drive असू द्यात, अं, म्हणजे जावाचं Walk-in Drive आहे, पायथनचं Walk-in Drive आहे, फुलस्टॅकचं Walk-in Drive आहे, नोडचा आहे, डॉट नेटचा आहे, कोणताही Walk-in Drive फ्रेशरसाठी जेव्हा अनाऊन्स होतो किंवा कोणतीही कंपनी ज्यावेळेस अनाऊन्स करते Walk-in Drive, त्यावेळेस तुम्ही कोणतेही क्वेश्चन नका विचारू. माझं असं ऑनेस्टली प्रामाणिक मत माझं हे आहे की मी जावा डेव्हलपर आहे आणि मी डॉट नेटचा इंटरव्ह्यू अटेंड करू का? मी अ, माझं पायथन फुल स्टॅक झालं आहे आणि मी रिॲक्टचा इंटरव्ह्यू अटेंड करू का? तो मित्रांनो, कोणत्याही Walk-in Driveमध्ये गेल्यानंतर तुम्हाला डिरेक्टली फेस टू फेस राऊंडसाठी कधीच बसवलं जात नाही. तर प्रत्येक Walk-in Driveचा एक फॉर्मॅट ठरलेला असतो. साधारणतः प्रत्येक Walk-in Driveमध्ये गेल्यानंतर तुम्हाला पहिला लॉजिकल किंवा ॲप्टिट्यूड टेस्ट जी आहे ती ॲप्टिट्यूड टेस्ट द्यावी लागते. आता बऱ्याच साऱ्या कंपनी ज्या आहेत त्या बऱ्याच साऱ्या कंपनी ही जी टेस्ट आहे ती ऑनलाईन घेत आहेत आणि सेकंड राऊंडसाठी तुम्हाला माईट बी ऑफिस प्रेमायसेसमध्ये बोलवू शकतात. पण आता कॉलेज आणि आपल्या ग्रामीण भागातल्या मुलांचा स्पेशली जे आपल्या सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, नागपूर, विदर्भ किंवा अजून कुठल्या ग्रामीण भागातून मुलं येत आहेत आणि स्पेसिफिक पुण्यामध्ये आहेत किंवा बेंगलोर, चेन्नई किंवा अशा I T सिटीमध्ये आहेत आणि Walk-in Drive अटेंड करतायत किंवा करत नाही येत आहे, मला प्रामुख्यानं त्या मुलांना हे सांगायचं आहे की कोणताही Walk-in Drive तुम्ही सोडू नका. कारण माईट बी जसं आज आमचा Walk-in Drive झाला तर आमच्या ग्रुपमध्ये साधारण चारशे ते पाचशे मुलांनी इंटरेस्ट शो केला होता की या Walk-in Driveला यायचं आहे आणि रिअल टाईम मुलं किती आली, चाळीस ते पन्नास. टोटल ओपनिंग होत्या आमच्याकडं दहा ते बारा ओपनिंग्स होत्या. सो चाळीस ते पन्नासमध्ये त्यांना जो काउंट एक्सपेक्टेड होता तो सिलेक्शनच्या अपॉर्च्युनिटीज त्यांना वाढल्या. ऑफकोर्स गर्दी कमी असल्यामुळं जे सिलेक्शन होणार आहेत त्यांचा पण काउंट वाढलेला आहे. सो म्हणजे सिलेक्शनचे चान्सेस वाढलेले आहेत. असं बऱ्याच वेळा असं होतं की आपण इंटरेस्ट दाखवतो Walk-in Driveचा, मग लोकेशन लांब आहे, टेक्नॉलॉजीज मॅच होत नाही, हा कन्सल्टन्सीचाच Walk-in Drive आहे, या कंपनीचा Walk-in Drive आहे, हा इंटर्नसाठी Walk-in Drive आहे, याला पॅकेजेस कमी आहे. हे सगळी जी कारणं आहेत ही सगळी कारणं बाजूला ठेवा, झोपेतून उठा. मार्केट सध्या रिअल मार्केटची रिअल कंडिशन खूप डिफिकल्ट आहे. एक्सपिरियन्स लोकांसाठी सुद्धा जॉब ऑपॉर्च्युनिटी कमी आहे, त्यामुळं ज्या अपॉर्च्युनिटी मिळत आहेत त्या अपॉर्च्युनिटी ग्रॅब करण्याचा प्रयत्न करा. त्यामुळं तुम्ही ग्रामीण भागातून आलेला आहात, एखादा कोर्स कंप्लीट केला आहे आणि तो कोर्स कंप्लीट केल्यानंतर वॉकिंगला जायचा कंटाळ करू नका. आता त्याच्यामागचं रिझन हे सांगतो की बऱ्याच साऱ्या कंपनीज ज्या आहेत त्या क बऱ्याच साऱ्या कंपनीज ऑफलाईन इंटरव्ह्यू कंडक्ट करायचा प्रयत्न करतायत. त्याच्यामागचं रिझन आहे specially for the freshers most probably, right. एक्सपिरियन्ससाठी अजूनही इंटरव्ह्यूज तुमच्या ऑनलाईन होत आहेत, बट बऱ्याच साऱ्या कंपनीज आता offline drive, walk in drive आणि ऑफलाईन इंटरव्ह्यूसाठी बोलवत आहेत. त्याच्यामागचं रिझन हे आहे, जी मुलं इंटरव्ह्यूमध्ये चीट करतायत, म्हणजे ए I tool वापरून इंटरव्ह्यू देत आहेत, त्याच्यामधून रिअल कॅन्डिडेट्स कोण आहेत त्या कॅन्डिडेट्स ते कॅन्डिडेट समजत नाही आणि क्वालिटी इंटरव्ह्यू जे आहेत ते क्वालिटी इंटरव्ह्यूज होत नाहीत, हे कंपनीच्या लक्षात यायला लागलेलं आहे. त्यामुळं कंपनी ज्या आहे त्या कंपनीज तुम्हाला फिजिकल इंटरव्ह्यू किंवा Walk-in Driveसाठी बोलवतात. आता Walk-in Drive जे आहे ते Walk-in Drive कोणता, म्हणजे एका वाक्यात जर सांगायचं झालं, ज्या इंटरव्ह्यूसाठी तुमचे पैसे घेतले जाणार नाहीत, कोणताही Walk-in Drive असू द्यात किंवा कोणताही इंटरव्ह्यू असू द्यात, ते इंटरव्ह्यू तुम्ही ॲज अन जॉब अस्पायरंट किंवा तुम्ही जॉब बघत आहात त्या प्रत्येक मुलानं तो इंटरव्ह्यू अटेंड केला पाहिजे. तुमचा ॲटिट्यूड थोडासा बाजूला ठेवा. Real time market scenario, market condition, market बघता हा ॲटिट्यूड थोडे दिवस तुम्ही बाजूला ठेवायला पाहिजे आणि पहिला जो जॉब मिळतो तो ग्रॅब करायला पाहिजे मित्रांनो. कारण आता मी आज जो Walk-in Drive घेतला त्याच्यामध्ये मला म्हणजे अगदीच ब बोलायला वाईट वाटतं आहे की जॉबबद्दलची सिरियसनेस जे आहे ते म्हणजे मी बऱ्याच माझ्या व्हिडिओमधून बोलतो आहे की एटी थ्री पर्सेंट लोकांना जॉब नाही येत आहे. तर त्याच्यामागं मला वाटतं आपण सगळे कारणीभूत आहोत. आपली मन माइंडसेट जो आहे तो आपला माइंडसेट कारणीभूत आहे. म्हणजे अशी मुलं आज मी Walk-in Driveला बघितलेत की Walk-in Driveला आलेत, Walk-in Driveची एंटायर इन्फॉर्मेशन त्यांनी घेतलेली नाही आहे, टेक्नॉलॉजी कोणती आहे, कोणत्या कंपनीसाठी Walk-in Drive होता, ह्या कोणत्याही इन्फॉर्मेशन न बघता डिरेक्टली उठून वॉक-इनला आलेले आहेत. वॉक-इनला जाता आहात, तुम्हाला ऑलरेडी डिक्लेअर केलेलं आहे की पेन पेपर टेस्ट आहे. पेन पेपर टेस्टला तुम्ही म्हणता आहे की माझ्याकडे पेन अवेलेबल नाही आहे. तुम्ही विचार करा की आपण वॉक-इनला चाललेलो आहे, आपल्याकडं सी व्हीची हार्ड कॉपी नाही आहे. नो वरीज, सी व्हीची हार्ड कॉपी आपण कन्सिडर करू शकतो. पेपर वाचवण्यासाठी तुम्ही प्रिंट नाही मारली, कंपनीनं तुम्हाला अलाव केलं, पण तुमच्याकडे पेन नसणं इंटरव्ह्यूला जाताना पेन पेपर टेस्टसाठी ते कितपत योग्य आहे आणि तुम्ही किती सिरियस आहात त्या जॉबबद्दल हे याच्यातून दिसून येतं. आता बऱ्याच वेळा मुलं कंप्लेंट करतात, पालक कंप्लेंट करतात की माझ्या मुलाला जॉब लागत नाही आहे, किंवा मुलं कंप्लेंट करतात की मला अपॉर्च्युनिटी भेटत नाही आहे. ह्या सगळ्या गोष्टी जर जरा जरा जवळून तुम्ही अनुभवल्या, त्याचा अभ्यास केला तर मला वाटतं की तुम्ही लोकं निष्क्रिय आहात जॉब आणि जॉब नेटवर्किंगबाबत किंवा ज्या ओपनिंग्ज येत आहेत त्या ओपनिंग्सबाबत. तुम्हाला म्हणजे आत्ता डोळे उघडायला पाहिजेत असं म्हणजे ज्यांनी कोर्स कंप्लीट केले त्या मुलांचेही आज मी साधारण आमचे क्वेश्चन पेपर जे आहेत ते क्वेश्चन पेपर बघितले. आजचा जो ड्राईव्ह होता आमचा, आजचा ड्राईव्ह हा होता की स्पेसिफिक बऱ्याच साऱ्या लोकांचं जे गैरसमज आहे तो गैरसमज झाला आहे की CodeFirst अरेंज करताय म्हणजे हे एक ट्रेनिंग इन्स्टिट्यूट आहे आणि ते ट्रेनिंग इन्स्टिट्यूट मार्केटिंगसाठी वगैरे ओपन ड्राईव्ह ठेवलेला आहे. तो हा जो गैरसमज आहे तो गैरसमज काढून टाका. आम्ही CodeFirst हे ट्रेनिंग इन्स्टिट्यूटच आहे आणि ते ट्रेनिंग इन्स्टिट्यूटच राहील. सो आम्ही अशा कंपनीजसोबत टायअप आहोत की ज्या स्टार्टअप कंपनीज आहेत त्यांना Walk-in Drive घेणं, त्यांचा मॅनपॉवर इन्व्हेस्ट करणं थोडंसं डिफिकल्ट जातं. त्या सर्व स्टार्टअप कंपनींना आम्ही मदत करतो आहोत, हेल्प करतो आहोत त्यांचे Walk-in Drive conduct करण्यासाठी.
राहिला प्रश्न कोडफर्स्टमधील मुलांचं प्लेसमेंटबाबतचा. आमची सुपर थर्टीची ऑलरेडी एक बॅच होती ज्याच्यामध्ये नियर अबाउट पंधरा ते वीस मुलं ॲक्टिवली स्टडी करत होती. त्यातल्या सात ते आठ मुलांचं ऑलरेडी प्लेसमेंट झालं. आजच्या ड्राईव्हला फक्त आमची चार मुलं बसली होती, कारण आमच्याकडं इलिजिबल कॅन्डिडेटच नाही येत आहे की जे ड्राईव्हला बसतील. आता बाकीचे जे इन्स्टिट्यूट्स आहेत त्या इन्स्टिट्यूटमध्ये तुम्ही गेला तर दोनशे, तीनशे, चारशे लोक ड्राईव्हसाठी येतील, बट कोडफर्स्टमध्ये साधारण चार किंवा पाचच मुलं ड्राईव्हसाठी येतात. त्याच्या पाठीमागचं रिझन आहे की आमचे प्लेसमेंट हे ऑटोमॅटिक होत आहेत. तर ओपन ड्राईव्ह आम्ही याच्यासाठी करतो आहोत. ओपन ड्राईव्हचा कन्सेप्ट जो आमचा आहे तो वेगळा आहे. ओपन ड्राईव्ह आम्ही कंपन्यांसाठी करतो आहोत जे आमच्या नेटवर्कमध्ये आहेत, म्हणजे कोडफर्स्टच्या नेटवर्कमध्ये आहेत किंवा पुण्यामधील ज्या स्टार्टअप कंपनीज आहेत, जे स्टार्टअप स्टा प्रोडक्ट बेस किंवा सर्व्हिस बेस्ड स्टार्टअप आहेत, त्यांना ड्राईव्ह अरेंज करणं, त्याचं मार्केटिंग करणं, त्या मुलांना गॅदर करणं, त्यांच्या फर्स्ट राऊंड कंडक्ट करणं, या थोड्याशा गोष्टी डिफिकल्ट जात आहेत. म्हणून कोडफर्स्टच्या प्रिमायसेसमध्ये हा ड्राईव्ह घेतला होता. पण हा ड्राईव्ह एका कंपनीसाठी होता आणि त्या कंपनीचं नाव ॲटो ॲपे होतं. ऑलरेडी मी सगळ्या डिटेल्स दिलेल्या होत्या. दुसरा गैरसमज हा झाला की हा ड्राईव्ह जो आहे तो हा ड्राईव्ह फक्त इंटर्नसाठी आहे, हा एक गैरसमज झालेला होता. सो मित्रांनो, तुमच्याकडे जर जॉब नसेल आणि तुम्ही कितीही हुशार आहात, कोडिंगमध्ये प्रो आहात, खूपच टॅलेंटेड आहात, पण त्याचा उपयोग नाही आहे. तुम्ही कोणतीही एक जॉब अपॉर्च्युनिटी ग्रॅब करायला पाहिजे. मुलांनी काय वाचलं की इंटर्नसाठीची हायरिंग आहे, अरे पण तो डिटेलमध्ये तुम्ही ज्यावेळेस तुम्ही मेसेज रीड करता त्या डिटेल मेसेजमध्ये लिहिलेलं होतं की intern for three months product based कंपनीसाठी हायरिंग होतं. त्यामुळे प्रोडक्ट बेस कंपनीसाठी कधी पण तुम्हाला पहिल्यांदा तुम्हाला त्या प्रोडक्टसाठी ट्रेन करावं लागतं, टेक्नॉलॉजी समजावून सांगावं लागते. त्याच्यासाठी हे तीन महिने त्यांनी दिलेले होते आणि तेही स्टायपंड बेस, तुम्हाला या तीन महिन्यामध्ये सुद्धा स्टायपंड मिळणार होता आणि त्यानंतर मग तुम्हाला तीन ते चार महिन्याचं पॅक तीन ते चार लाखाचं पॅकेज मिळणार होतं. म्हणजे तुम्ही फक्त टायटल वाचून इंटरव्ह्यूसाठी आलेले नाहीत किंवा जात नाही, ठीक आहे, हे वॉकिंगला जात नाही आणि जिथं पॅकेज लिहिलेलं असतं आणि नंतर तिथं जाऊन सांगतात कंपनी की नाही मग इंटर्न तुम्हाला तीन महिने इंटर्नशिप म्हणून करावं लागेल किंवा परफॉर्मन्स बघून आम्ही तुमचं पॅकेज ठरवू, तिथं मात्र तुम्ही जातात. म्हणजे ज्या जॉब डिस्क्रिप्शनमध्ये क्लिअरली मेन्शन केलेल्या असतात गोष्टी त्या वॉक इन ड्राईव्हकडे तुम्ही पाठ फिरवतात. सो या गोष्टी थोड्याशा अवॉइड करा.
जॉब नसताना प्रत्येक इंटरव्ह्यू, प्रत्येक Walk-in Drive हा माझ्यासाठी आहे किंवा मला त्या जॉब इंटरव्ह्यूला गेलं पाहिजे, तिथंपर्यंत पोहोचलं पाहिजे, या सगळ्या गोष्टी आपण बघितल्या पाहिजे, राईट, किंवा त्या अटेंड केल्या पाहिजेत. दुसरा प्रश्न असा आहे, जेव्हा आपण Walk-in Driveला जातो तेव्हा कोणत्याच Walk-in Driveमध्ये आपला वेळ जातो असं नाही. एकतर तिथे येणारी Walk-in Driveला येणारी मुलं आपल्या लेवलचे असतात किंवा सिनियर लेवलचे असतात. तुमचं नेटवर्किंग बनतं, तुमचा एक तरी मित्र बनतो की नाही यार मग मी इथं Walk-in Driveला गेलो तो इथं ओपनिंग आहेत, या पद्धतीचं नेटवर्क बनतं. त्यामुळे Walk-in Drive miss करायचे नाहीत. प्रत्येक Walk-in Driveमध्ये तुम्हाला एक ॲप्टिट्यूड किंवा एक लॉजिकल रिझनिंगचा क्वेश्चन पेपर मिळणार आहे. त्यामुळं तुम्ही जेवढे ॲज अ फ्रेशर म्हणून वॉक इन करता आहात तर तुम्हाला प्रत्येक वेळेस एक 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 Walk-in Drive, प्रथमतः ग्रामीण भागातली जी मुलं आहेत ती मुलं वॉक इनला जायलाच घाबरत आहेत. सर माझं ॲप्टिट्यूड चांगलं नाही, मला लॉजिकल रिझनिंग येत नाही आहे, लॉजिकलचे क्वेश्चन सॉल्व्ह होत नाही, तो रिॲक्टसाठीचे इंटरव्ह्यू, एक ना हजार कारणं देतात मुलं इंटरव्ह्यू अवॉइड करण्यासाठी. हे जे इंटरव्ह्यू अवॉइड करताय ना, हे इंटरव्ह्यू अवॉइड करणं तुम्हाला खूप महागात पडणार आहे. कारण आता दोन हजार सव्वीस येतं एक दोन महिन्यामध्ये, दोन हजार पंचवीसची मुलं परत एक वर्षाचा गॅप पडेल. You cannot consider as an fresher students. So हे लक्षात ठेवा की जेव्हा तुम्ही फ्रेशर असता तेव्हा तुम्हाला अपॉर्च्युनिटीज जास्त असतात. तुम्ही ज्यावेळेस गॅप पडतो त्यावेळेस तुमच्या नेक्स्ट जो जी डी बनणार आहे कंपनीचा, त्या जे डीमध्ये कदाचित दोन हजार पंचवीस पासआउटची मुलंच नसतील. हा एक प्रश्न आहे. दुसरा प्रश्न आहे की तुम्हाला कॉम्पिटिशन वाढणार आहे. दोन हजार सव्वीस ज्यावेळेस येईल त्यावेळेस तुम्हाला कॉम्पिटिशन अजून वाढणार आहे की पंचवीसची मुलं आणि सव्वीसची मुलं. त्यामुळं तुम्ही प्रामाणिकपणे जेवढे ड्राईव्ह अटेंड करता येतील तेवढे ड्राईव्हज अटेंड करा, जेवढे इंटरव्ह्यू देता येतील तेवढे इंटरव्ह्यूज द्या. आता यामधून तुमचा तोटा तर नक्कीच काही नसणार आहे की माझा यार दहा लाखाचा तोटा झाला, पाच लाखाचा तोटा झाला, असं तर नक्की नसणार आहे, राईट. तुम्ही ज्यावेळेस जिथं पण इंटरव्ह्यूला जाल तिथं तुम्हाला काही ना काहीतरी लर्न करायला मिळेल. त्यामुळं Walk-in Drive सोडायचे नाही. आजचा जो Walk-in Drive होता तो साधारण दोन ते तीन पार्टमध्ये ॲटोपे कंपनीनं डिवाइड केला होता आणि खूप छान क्वेश्चन पेपर होता. जेव्हा मी क्वेश्चन पेपर बघितला, entire questions depends upon the basic logic only. आता ज्या मुलांनी हा क्वेश्चन पेपर सोडवला आहे त्या मुलांनी त्यांचे जे रिव्ह्यूज आहेत त्या या व्हिडिओच्या कमेंट्समध्ये टाका, म्हणजे जेणेकरून ही जी आपली जे बाकीचे मुलं आहेत, बाकीचे जे बांधव आहेत ते बांधव ज्यावेळेस अशा पद्धतीच्या कंपनींना इंटरव्ह्यू देतील त्यावेळेस त्यांना हेल्प होऊन जाईल. आजच्या एंटायर क्वेश्चन पेपरमध्ये जेवढे पण क्वेश्चन्स होते, M C Q, direct answer किंवा कोड स्निपेट, हे जे एंटायर क्वेश्चन्स होते हे एंटायर क्वेश्चन्स तुमचे लॉजिकल बेसिसवरती होते. तिथं टेक्नॉलॉजी मॅटर नाही करणार, राईट? की मी जावाचा माणूस आहे आणि फॉर लूपबद्दलचं लॉजिक मला लिहायचं आहे. सो टेक्नॉलॉजी मॅटर नव्हती, मॅटर होते तुमचा logic, mindset, problem solving, right? Completely pen paper test होती आणि नियर अबाउट नाईंटी मिनिट्सचा टाईम त्यांनी दिलेला होता. चार क्वेश्चन सेट होते. क्वेश्चन्स एकदम बेसिक लॉजिकल लॉजिकल बेसिक्स म्हणतोय, जे म्हणजे for loop inside for loop inside for लूपचा काय क्वेश्चन्स असतील, रिकर्शनचे काय क्वेश्चन्स असतील, एकदम बेसिक प्रोग्रामिंग जे आहे ते बेसिक प्रोग्रामिंगचे क्वेश्चन्स होते. ज्या लोकांनी कधी स्टडी केलेलंच नाही आहे, आपण बऱ्याच वेळा कोर्स कंप्लीट करतो आणि कोर्स कंप्लीट केल्यानंतर आपण बेसिक्सवरती फोकस ठेवत नाही, आपण बाकीच्याच ॲडव्हान्स लेवलच्या गोष्टी करतो. पण इंटरव्ह्यूज जे होतात ते इंटरव्ह्यूज तुमचे बेसिक लॉजिकल रिझनिंगवरती होतात. त्यामुळे be prepared about the logical questions. आता हा जो क्वेश्चन पेपर ज्यावेळेस आम्ही आणि आमच्या टीमनं बघितला, कोडफर्स्टच्या टीमनं बघितला, तर त्यामधले नियर अबाउट सगळे क्वेश्चन जे होते ते सगळे क्वेश्चन्स आम्ही आमच्या क्लासमध्ये ऑलरेडी कवर केलेले होते. आमच्यातली चार मुलं ड्राईव्हसाठी बसली होती ऑलरेडी आणि त्या चारही मुलांचा मला वाटतं की त्यांचा ड्राईव्ह व्यवस्थित गेलेला आहे. आजचा जो ड्राईव्ह झालेला आहे त्या ड्राईव्हचे एंटायर रिझल्ट्स कंपनीकडं राखीव आहेत, कंपनीच डिक्लेअर करणार आहे. कंपनी ज्यावेळेस आम्हाला लिस्ट पाठवेल त्यावेळेस आम्ही ती लिस्ट व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवूच. इंडिव्हिज्युअली प्रत्येकाला तो रिझल्ट जो आहे तो तो रिझल्ट कंपनीचा तुम्हाला मिळणार आहे. सो वॉक इन जाताना पाच गोष्टी किंवा काही गोष्टी नेहमी लक्षात ठेवा. एक, वॉक इनबद्दलची एंटायर इन्फॉर्मेशन तुमच्याकडे पाहिजे, लोकेशन, राईट, त्यानंतर जॉब डिस्क्रिप्शन, तुमची printed C V, pen paper, right, आणि हॅपी माइंडसेट. तर तुम्ही त्या वॉक इनमध्ये इझिली पेपर क्रॅक करू शकता. अजून वॉक इनबद्दलचे काही क्वेश्चन्स असतील तर ते क्वेश्चन्स तुम्ही कमेंट्समध्ये ड्रॉप करा. कमेंट्समधून ते क्वेश्चन्स आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवू, तशा पद्धतीचे व्हिडिओ बनवायचा प्रयत्न करू. कोडफर्स्टमधून आम्ही नियर अबाउट मुलांना आठ ते दहा तासाचं डेली ट्रेनिंग आमचं आहे. म्हणजे आम्ही ट्रेनिंग्समध्ये फुल टाईम ट्रेनिंग, ज्याला मिनिमम आठ तास किंवा दहा तास बसता येते त्या मुलांना, त्या मुलांसाठी आम्ही ट्रेनिंग घेतो आहोत. आमचे जे ट्रेनिंग्ज आहेत ते hundred percent job oriented trainings आहेत. तुम्हाला कुणाला इंटरेस्ट असेल ट्रेनिंगमध्ये, कोणी कोर्स केलेला आहे आणि जॉब प्लेसमेंट मिळत नाही, अशा मुलांसाठी आपण walk in drives, mock interviews आणि या सगळ्या गोष्टी डेली करतो आहोत. त्यामुळे कोडफर्स्ट चॅनलला, यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा. आम्ही डेली एक जॉब पोस्ट, यूट्यूब चॅनलला एक जॉब पोस्टचा व्हिडिओ करतो आहोत, लेटेस्ट ओपनिंग तुमच्यासोबत शेअर करतो आहोत. त्यामुळं CodeFirst Technology या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब कराल. हा चॅनल जो आहे तो तुमच्या कॉलेजच्या मित्रापर्यंत पोहोचवा. जो फर्स्ट इयरला आहे, जो फायनल इयरला आहे, जो जॉब बघतो आहे, जो इंजिनिअरिंग रिलेटेड आहे किंवा जो करिअर करण्याच्या रिलेटेड जो विद्यार्थी आहे, ते जे पालक अवेअर आहेत त्या पालकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा आणि ग्रामीण भागातील विद्यार्थ्यापर्यंत जॉबच्या संधी ओपन झाल्या पाहिजेत. हाच कोडफर्स्टचा मोटो आहे. या मोटोला मला वाटतं तुम्ही सगळे प्रमोट कराल आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवाल. जास्तीत जास्त पुण्यामध्ये राहणाऱ्या मुलांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवाल जे वॉक इन ड्राईव्ह अटेंड करतायत. पुन्हा एकदा वॉक इन ड्राईव्हबद्दलची डीप इन्फॉर्मेशन आम्ही तुमच्यासोबत शेअर केली आहे. अजून काय तुम्हाला पाहिजे असेल तर कमेंटमध्ये सांगा, तो व्हिडिओ आम्ही तुमच्यापर्यंत घेऊन येऊ. Thank you.